तर आता तुम्ही बघितलं, येतात लोक <laughs> अजूनही येतात. ॲक्च्युली आता तुम्ही बघितलं त्याप्रमाणे palkhi आलेली आहे आणि त्यापूर्वी म्हणजे मी हा व्हिडिओ ही क्लिप जी शूट करते ती त्याच्या आधी शूट करत होते. सो याच्यामध्ये मी आता तुम्हाला जस्ट दाखवते की कशी सजावट वगैरे केली आहे. फार काही मोठं केलेलं नाही आहे, पण जितकं कितकं आहे तितकं बघून घ्या. सो बेसिकली इथून एंट्रन्स आहे आणि त्यातही वर तुम्ही बघू शकता असा रस्ता आहे. तिथून आलं की अशा ह्या पायऱ्यांवरती पासून ते संपूर्ण अंगणात रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवू का? तसं मी आज साडी बिडी नेसले तर मी म्हटलं माझाच चेहरा जास्त दाखवावा, म्हणजे ऑफकोर्स पालखीनंतर. आणि ना इकडे आहेत ना, हे बघा, हे हळद आणि कुंकवाचे पायाचे ठसे उमटवलेत, म्हणजे palkhi ज्या याने आत येते तसं. त्यानंतर इकडे रांगोळी काढलेली आहे, रांगोळी क्रमांक 1 आणि रांगोळी क्रमांक 2 इथे palkhi काढली आहे. आणि आता हां काय रांगोळी काढली, फुलां काम सुरू आहे. आणि ही आमची श्रद्धाताई, ती पण कशी दिसते सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही तिला आधी बघितलंय कुठल्या आधीच्या कुठल्या तरी एका व्लॉगमध्ये बघितलंय, शृंखलाची हळद, शृंखलाच्या हळदीच्या व्लॉगमध्ये बघितलंय.
शृंखलाची हळद.
आणि भरपूर जण आहेत घरामध्ये, मी तुम्हाला एक एक करून ओळखते. ते सगळ्यांना खूप गोंगाट आहे आत्ता, पण मी भेटवणार, सगळ्यांना भेटवणार. Stay tune.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या घरामध्ये पालखीचं आगमन झालं. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पालखी आगमन जेव्हा होतं त्याआधी आणि त्यानंतर नेमकं काय काय होतं किंवा काय काय केलं जातं याबद्दलची थोडक्यात माहिती देणार आहे. बरं, ही माहिती आधीच डिस्क्लेमर देते, मी माझ्या घरातल्या नातेवाईकांमध्ये विचारून मला जे कळलं त्यानुसार तुमच्यापर्यंत पोहोचवते. त्यामध्ये अर्थात काही गोष्टी माझ्याकडून जर चुकल्या तर तुम्ही माफ कराल अशी माझी अपेक्षा. पण आणखीन एक गोष्ट म्हणजे प्रत्येक गावानुसार ना या पालखी आगमनाची, त्यानंतरच्या आधीच्या गोष्टींची परंपरा किंवा ज्या काही कृती केल्या जातात त्या बदलत असतात. आमच्या गावात काय होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुमच्या गावी किंवा तुम्ही जिथे राहता तिथे याची पद्धत वेगळी असू शकते आणि त्यानुसार तुम्ही तुमच्याकडच्या चालीरीती परंपरा जर माझ्याबरोबर किंवा आपल्या सगळ्या व्ह्युअर्सबरोबर शेअर केल्या तर अर्थात आपल्याला सगळ्यांनाच एकमेकांकडच्या गोष्टी शिकण्यास मदत होईल. त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये तुमच्याकडच्या गावामध्ये कशा पद्धतीने पालखी येते, कसा हा सोहळा रंगतो हे कळवायला विसरू नका. तर मुद्द्यावर येते. पालखी हा जो आगमनाचा किंवा हा एकूणच जो सोहळा आहे हा खरं तर होळीच्या दिवशीपासून सुरू होतो. म्हणजे ज्या दिवशी गावात होळी तुटते ना, होळीच्याच दिवशी त्यावेळी पालखीमध्ये हे देव विराजमान होतात. याला आमच्या गावामध्ये रूपं आणणं असं म्हणतात. म्हणजे काय, तर गावामध्ये जे ग्रामदैवतेचं मंदिर असतं तर तिथे असलेल्या देवतांची जी मूर्ती आहे, त्यांचं जे स्वरूप आहे त्याचप्रमाणे गावामध्ये एक जे मानकरी असतात किंवा गावकरी जे सगळे असतात त्यांच्याकडून मिळून त्या स्वरूपातले मुखवटे किंवा मूर्ती ह्या चांदीच्या किंवा धातूंच्या तयार केल्या जातात, ज्या पालखीमध्ये विराजमान केल्या जातात. आता अर्थात तुम्ही समजू शकता ग्रामदैवतेच्या मंदिरामध्ये असलेली मूर्ती ही दगडाची असल्यामुळे ती तिथून हलवणं शक्य नसतं. मग त्यावेळेला पर्यायी मार्ग म्हणून अशा पद्धतीचे चांदीचे धातूचे मुखवटे तयार केले जातात आणि त्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना केली जाते. यालाच गावामध्ये रूपं आणणं असं म्हटलं जातं. म्हणजे मी मुंबईमध्ये असताना नवरात्रोत्सवात, गणेशोत्सवात ही नावं ऐकलेली आहेत की प्राणप्रतिष्ठापना केली जाते, पण गावाकडे त्याला असं म्हटलं जातं. आपण अगदी मार्गशीर्ष गुरुवारमध्ये कसं नारळाला तो देवीचा मुखवटा लावून मग त्याची पूजा करतो, त्याआधी त्यामध्ये प्राण येतील असे काही जी पद्धत असते, काही श्लोक असतात, मंत्र असतात, ते करून मग हे सगळं केलं जातं. त्याच पद्धतीने पालखीमध्ये ही मंदिरातील जी ग्रामदैवतेची रूपं आहेत ती बसवली जातात आणि त्यानंतर प्रत्येक घरामध्ये गावातल्या ही palkhi जाते. तिकडे गेल्यानंतर त्या कुटुंबियांच्या वतीने जे गावचे मानकरी असतात, गावकर असतात, ते देवीची पूजा करतात, देवीशी कुटुंबियांचं म्हणणं देवीपर्यंत, देवतेपर्यंत पोहोचवतात आणि जे काही आधीचे नवस केलेले असतात, पुढे जे नवस करायचे असतात, त्या सगळ्यामध्ये तो दुवा म्हणून ते काम करतात. आता तुम्हाला दिसतायत ते दादा पण आमच्या गावचे ते गावकर आहेत. त्यांनी यावेळेला आमच्या घरात जेव्हा palkhi आली तेव्हा त्यांनी पूजा वगैरे केली होती. बरं, हे सगळं करत असताना अनेक अशी गावं आहेत जिथे ना भरपूर घरं आहेत, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये भरपूर वेळ palkhi ठेवणं शक्यही होत नाही. आमच्या गावामध्ये सुदैवाने म्हणता येईल त्या प्रमाणात घरं कमी आहेत, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये किमान 30 मिनिटं वगैरे तरीही palkhi असते. बरं, आमच्याकडे जेव्हा palkhi आली तो हा होता शेवटचा दिवस, त्यामुळे यानंतर palkhi थेट गावकऱ्यांच्या घरामध्ये, सॉरी मानकऱ्यांच्या घरामध्ये आणि तिथून मंदिरामध्ये जाणार होती. त्यापूर्वी एक असं म्हणतात palkhi नाचवणं, palkhi खेळवणं हा प्रकार असतो ना, तो सुद्धा पार पडतो. तो गावामध्ये एक ठिकाण असतं, मी विचारल्यानंतर मला असं कळलं रानजंगणात असं त्या ठिकाणाला म्हणतात गावाकडे, तिकडे हा प्रकार, तो palkhi खेळवणं हा प्रकार घडतो. मी त्याचेही सुंदर व्हिडिओ काढलेले आहेत, मी तुमच्याबरोबर पुढच्या व्लॉगमध्ये ते शेअर करणार आहे, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. हे सगळं तिथे झाल्यानंतर मग गावातलं जे मंदिर असतं तिथे palkhi नेली जाते. तिथे विधिवत मग पूजा करून जसं प्राणप्रतिष्ठापना केली त्याचप्रमाणे नंतर ते प्राण त्या मूर्तीमधून पुन्हा त्या देवतेमध्ये, ग्रामदैवतेच्या मंदिरामध्ये ते काय म्हणतात ती पूर्ण प्रक्रिया होते. म्हणजे मला आता नेमका असा शब्द आठवत नाही, पण ती प्रक्रिया पूर्ण केली जाते. आणि मग त्यानंतर मग ते जे मुखवटे असतात ते अर्थात मग जे गावामध्ये ज्यांच्या घरी किंवा ज्यांच्याकडे ठेवले जातात ते ठेवले जातात. आता तुम्ही जे बघताय ते आहे की जेव्हा palkhi आली होती ना तेव्हा मी म्हटलं तसं पूजा केली जाते, त्याबरोबर ओट्या भरल्या जातात. म्हणजे घरातल्या ज्या नवविवाहित असतात किंवा सुवासिनी स्त्रिया असतात त्यांच्याकडून ग्रामदैवतेची ओटी भरली जाते. ह्या आमच्या प्रमिला काकू, म्हणजे खरं तर त्या माझी आजी लागतात, प्रमिला आजी, त्या आमच्या घरातल्या आत्ता सगळ्यात मोठ्या असल्यामुळे त्यांनी पहिली ओटी भरली आणि त्यानंतर लागोपाठ प्रत्येकीने त्यांच्या त्यांच्या वयानुसार, त्यांच्या त्यांच्या नात्यांमधल्या हायरार्कीनुसार ही ओटी भरली. ओटीमध्ये कशी भरतात वगैरे तुम्हाला दिसतंच आहे समोर. त्याशिवाय ज्या माहेरवाशिणी असतात त्यासुद्धा, म्हणजे आमची श्रद्धाताई, तिने सुद्धा ओटी भरली. लग्न झाल्यानंतर विशेषतः ओटी भरली जाते आणि त्यामुळे मी फक्त नमस्कार केला होता अर्थात. बरं, हे सगळं झाल्यावरती जो मागच्या वर्षीचा नवस असतो, मी म्हटलं तसं, तो फेडला जातो. म्हणजे आता गावामध्ये नवस म्हणजे फार काही मी सोन्याचाच मुकुट करीन आणि असं करेन असं नसतं. आपली यथाशक्ती जे आपल्याला जमतं, जे आपण करू शकतो देवासाठी ते केलं जातं.
तसा जो मागच्या वर्षीचा नवस होता तो गावकऱ्यांच्या माध्यमातून तो देवाला फेडला गेला आणि त्यानंतर पुढच्या वर्षीसुद्धा म्हणजे जेव्हा पुन्हा एकदा घरामध्ये पालखीचं आगमन होईल तोपर्यंत सुद्धा घरातल्या कुटुंबियांचं सगळ्यांचं नीट संरक्षण होऊ दे, भरभराट होऊ दे, यासाठी नवस केला जातो. ते जे बोललं जातं ना ते सुद्धा मी रेकॉर्ड केलं आहे, ते तुम्ही पुढे बघाच. तोपर्यंत पालखीची ओटी भरताना म्हणजे देवतांची ओटी भरतानाचे हे काही क्षण मी तुम्हाला आता दाखवते. एन्जॉय.
मुंबईला असतं, इथं असतं, त्यांना सुखाचे सांभाळ.
आता वटे आहेत ना तर एकदा घ्या, माहेर वशी सासर वशी, नाही तर अर्धा तास आहे.
हा चालेल चालेल.
हा असं करा.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती पलकरी सोमेश्वर ब्रह्मण्य महाराजा, तसंच माहेर वसीन आणि सासर वसीन तुझे खणानारायण ज्या ज्या ठिकाणी आहेत त्यांनी खणानारायण वटी मान करून घे आणि त्यांना सुखाचे सांभाळ.
बरोबर. हां, तसंच ज्यांनी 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 नवस बोललेले होते त्यांनी नवस ठेवले आहे, नाही तर परत वेळच होईल.
हा
तर म्हणा तुमच्या आपल्या हातपेटीचा नारळ बिरळ असे एखादं येतं करून टाका. हे बघ, महालक्ष्मीवाले असे त्यांनी म्हणा औषधं तुमचे पेढे पेढे ठेवले आहे असं
हा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती पलकरी आकारी सोमेश्वर ब्रह्मण्य महाराजा, ज्या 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 लोकांनी तुला हौशीने सगळे पेढे दिले आहेत,
औषधं सगळं आणलेलं आहे. होय, का हात कमिटीचे नारळ पण आहेत.
हात पेटीचे नारळ दिले आहेत, ते मान करून घे आणि त्यांना सुखाचे सांभाळ.
होय. हां, आता आमचं कसं आहे, एक पासोडा आणि 1.25 किलो पेढे हे गाड्या व्यवस्थित सांभाळ. आमच्या औषधमध्ये का आमच्या मनात असेल तर आम्ही नवस देऊ. जसं तुला बोललो होतो का नाही तसं आमच्या इथे सर्वप्रमाणे देऊ.
हा हा.
आमच्या पण सगळं कुटुंब होय ना मयूर, बरोबर ना?
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती पलकरी आकारी सोमेश्वर ब्रह्मदेव महाराजा, तसेच त्यांची कुटुंब ज्या ज्या ठिकाणी आहे, मुंबईला आहे, देवरुखला आहे, रत्नागिरीला आहे, ज्या ज्या ठिकाणी आहे ते सुखी राहून दे.
होय होय
8 वर्षांत दारात येशील तेव्हा त्यांच्या हौशीप्रमाणे ते तुला काय देणार आहे ते मान करून घे आणि त्यांना सुखाची सांभाळ.
होय, आमच्या हौसेप्रमाणे आम्ही तुमच्या नवस करू. बरोबर. आणि परत काय बोलायचं आहे?
नवस वगैरे सगळं झालं, त्यानंतर मग आम्ही सगळे जेवायला बसलो. आम्ही जेवायला बसण्याआधी घरामध्ये साधारण 100 माणसांच्या 3-4 पंक्ती उठल्या होत्या. सगळ्या घरातल्यांनी मिळून जे जेवण केलेलं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं ना, तेच सगळेजण जेवले, अगदी तृप्त होऊन गेले. त्यामुळे ते कुठेतरी समाधान सगळ्यांच्याच, ज्यांनी ज्यांनी जेवण केलं त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं.
बरं, हे सगळं झालं, यानंतर मग थोडा आराम करून आम्ही वरती जे palkhi खेळवतात म्हणतात ना, ते बघण्यासाठी गेलो होतो. ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण ते खूप छान क्लिप्स आहेत त्या माझ्याकडे, त्या मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवते. त्यापूर्वी आमच्या घरातली कॉमेडी सेंट्रल बघा.
गरम साडी बघा.
काय करता आता? ही कोणाची ऍक्टिंग आहे? कुठे चाललंय? पण कोणाचं करताय त्या?
मग काल मुर्दा बनलेला. मग अशा आज तशा राहा ना, मग ढोल कशाला बोलेल? मग नंतर इकडे बघ.
लाईट.
लाव बटन दाब. मग आणि जर तू सांगितलंस जीव जातोय, मग उठ आणि तिथं गॅस जरा घालव जा. आणि आज ती बाई बघ किती तयार ती. आज सुनबाई आल्या. त्या घरात म्हणजे हे असंच झालं तर राहिलं परंपरा तर कसं व्हायचं?
अरे बाबू, त्यांच्या नादाला लागू नको. असं रात्री पण असंच करत राहणार. झालेलं आहे, त्यांना माहिती आहे ते बघ, बघ.
लाईट तरी लावायला पाहिजे होती.
आज लावला.
आता मोठ्याने बोलू नका.
Thank you.
तसं रिटर्न पण या.
ते आता हसू नका कोणी.
का असू नका.
आम्हाला हे कोण लावलं तिकडे.
काय सांगते श्रद्धाताई?
आमच्याकडे आत्ताच पालखीचं नुकतंच आगमन होऊन गेलंय. म्हणजे palkhi आपापल्या घरी देवळात जाऊन देव सगळे बसले आहेत.
हा.
तर आता टी टाइम आहे, तर चहा होतो एका साईडला, एका साईडला आमचा स्नॅक्सचा कार्यक्रम चालू आहे. आता गावचा स्नॅक्स म्हणजे तुम्हाला दाखवायचं तर एक मिनिट, हे बघा.
एक थांब, हे नको दाखवू मला.
चालेल चालेल.
हा स्नॅक्स, ही कैरी, हे तिखट, मीठ आणि साखर हे लावून आता आम्ही खाणार आहे.
हा हा
त्यानंतर चहा घेऊ, थोड्या वेळाने पुन्हा जेवणाची तयारी, म्हणजे चिकन वगैरे असा थोडाफार बेत आहे, तर
हा. हम्म.
आमच्या आप्पाने मागवलेला आहे.
दाखवू आम्ही ते तुम्हाला नेक्स्ट.
हा, आप्पांनी मागवलेलं.
सिद्धीज किचनमध्ये तुम्हाला त्या रेसिपीज बघता येतील.
<laughs> कसे बघतात.
ही आमची बघा प्रमिला आहे, ती बघा.
काय हा
खेळतात काही लोक.
ॲक्च्युली आता हा ब्लॉग कदाचित मोठाही झालेला असू शकतो. सो पालखीचं मी तुम्हाला यामध्ये व्हिज्युअल्स वगैरे सगळं दाखवलं. palkhi नाचवणं, खेळवणं, काय म्हणतात त्याला,
palkhi खेळवणे,
खेळवणे जे असतं त्याचं मी ॲक्च्युली ह्यातच जोडणार होते, पण ते इतके छान व्हिडिओ आलेत की मी त्याचा तुम्हाला वेगळा व्लॉग दाखवीन. हे सगळे व्लॉग बघा. इथल्या आमच्या घराची एक सफर सुद्धा मी घडवणार आहे, तोही व्लॉग बघा. आणि हे सगळे व्लॉग बघेपर्यंत मी आता पुरता हा व्लॉग संपवते.
कारण की पुढे खायचं
पुढे खायचंय आम्हाला, म्हणजे यांचं सुरू झालंय.
सुरू झालं, आम्ही वाट नाही बघत आहे कोणाची.
चला बाय बाय.
व्हिडिओ Video call.
तर असा झाला palkhi आगमनाचा सोहळा. आणि आता पुढचा व्लॉग येणार आहे palkhi खेळवतानाचा. तो व्लॉग अजिबात मिस करू नका. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला आणि मी म्हटलं तसं तुमच्याकडे कसा हा सोहळा होतो याची माहिती कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्लॉग येईपर्यंत बाय बाय.